नमस्कार मित्र हो. मनोज जरांगे यांनी मैदान मारले. मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेला काही पंडितांनी जत्रा म्हटले होते. डंके की चोट पर त्यांना अटक करावी म्हणून काही मंडळी देव पाण्यात बुडून बसले. हाती चाले बाजार, कुत्ते भोके हजार, असाच अनुभव त्यांना आला. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी खेडेगाव आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा धमाका केला. कायदा हातात घेऊ नका, कायद्यासमोर सगळे लोक सारखेच आहेत, आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल, जरांगेंची उंची किती, अशी वाचाळगिरी करणारे जरांगे रांजणगावमध्ये येताच बायकांच्या पदराखाली दडून बिड्या फुंकू लागले. धूर मात्र पाठीमागून सोडू लागले. पंढरीची वारी आणि दांडी यात्रा सोडली तर फक्त मराठा आंदोलनालाच एवढा समाज एकवटल्याचे दिसते. आपली व्यवस्था इतकी सडली आहे की तिला सरळ करण्यासाठी जरांगेंसारखा लोकनेताच हवा होता. लोकांना पक्के ठाऊक आहे, आता न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. काही मंडळींना वाटले यांचा रामदेव बाबा होईल, पण jarange patil वाघ निघाले. पोलिसांनी त्यांना पुणे स्टेशनकडे न जाण्याची विनंती केली, नाहीतर पुण्यात 2 दिवस मुक्काम वाढला असता. शहर बस व ST बंद ठेवून लोकांची परवड केली. हजारो वाहने, लाखो लोक पाहून ऐन थंडीमध्ये सुद्धा राजकारण्यांना घाम फुटला. मग त्यांना प्रस्ताव पाठविण्यास सुरुवात केली. तुम्ही जे काम केले त्याचा मला डाटा पाहिजे, आरक्षणावर ठाम असून त्याचा अध्यादेश पाहिजे, नाहीतर मी आझाद मैदानावर उपोषणाला बसणार. माझे लोक मात्र फिरून मुंबई पाहणार. मुंबईमध्ये पाहण्यालायक काय नाही? Gateway of India, Rajabai tower, राणीचा बाग, हॉटेल ताज, गोरेगावची चित्रनगरी, मंत्रालय, भाऊचा धक्का, जुना बाजार, चुनाभट्टी अशी एक नाही अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत, जी पाहण्यासाठी लोक येतात आणि जीवाची मुंबई करतात. आधीच मुंबई गजबजलेली, त्यात हजारो वाहने आणि लाखोंची संख्या मुंबईत फिरणार. राजकारण्यांचे डोळे पांढरे झाले. वाचाळवीरांचे दात त्यामुळे घशात गेले आहेत. विशेष म्हणजे शेअर मार्केट पाहण्याची मराठी लोकांना इच्छा आहे. आम्हाला दगाफटका केला तर मुले मुंबईत अडकली तेव्हा आई वडील गावी बसणार नाहीत, जनावरांसह मुंबईकडे निघतील. हा फंडा नेत्यांनी डोक्यात घेतला नव्हता. आज तरी मनोज जरांगे यांनी मैदान मारले असेच म्हणावे लागेल. पंडित बेवडे डंके की चोट पर बिळात लपले आहेत. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये ते जरूर सांगा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.